तर मी आज आपल्याला इथं एक प्रश्न आपल्या माध्यमातून महाविकास आघाडीला आणि त्यांचे उमेदवार जे आहेत शशिकांत शिंदे साहेब यांना विचारू इच्छितो की देगावची एम I D C G आपण मंजूर करून आणली होती, ती एम I D C कुणाच्या विधान परिषदेच्या प्रश्नांमुळे गेली, कुणामुळं या एम I D सीचे शिक्के उठवले गेले, ह्याचं उत्तर महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी सातारकरांना दिलं पाहिजे असं मला तरी स्पष्टपणे वाटतं. कारण जी एम I D C ओघानं आणि नैसर्गिकदृष्ट्या होणं गरजेचं होतं आणि झाली असती, त्या एम I D सीचे शिक्के उठवा आणि ही एम I D C करू नका म्हणून कलेक्टर ऑफिस पासून विधान परिषदेपर्यंत प्रश्न मांडणारे कोण होतं आणि कुणाच्या प्रश्नावर कुणाचं सरकार असताना हे शिक्के एम I D C जे उठवले गेले, ह्याचं उत्तर महाविकास आघाडीनं आणि त्यांच्या उमेदवारांनी देणं सातारकरांना गरजेचं आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा. आणि हा प्रश्न जो कोणी महाविकास आघाडीचा कार्यकर्ता प्रचारासाठी तुमच्यापर्यंत त्याला विचारा किंवा ही आमची एम I D C गेली कशी, एवढा आम्हाला द्या. नारायण राणे इंडस्ट्री मिनिस्टर असताना देगावच्या एम I D सीची सुरुवात आमदार म्हणून प्रयत्न करून मी केली होती. त्यावेळेला शिक्के जे आहेत ते त्याच्यावर आपण टाकून घेतले होते. आपली भूमिका होती की जी शेतीची जमीन आहे, जिथं आज शेतकरी शेती करतात, ती जमीन आम्ही घेणार नाही. त्याच्यामध्ये देगावचा तलाव होता, तो तलाव आपण वगळला. एवढं सगळं असताना सुद्धा जी डोंगराकडची जमीन आहे तिकडं कधीच शेती होऊ शकत नाही, जी खडकाळ आहे किंवा डोंगर उतार आलाय जिथं पाणी कधी पोचणार नाही आहे, त्या ठिकाणची जमीन घेऊन डेव्हलप करून सातारची एम I D C वाढली पाहिजे, वाढवावी, ही भूमिका शासनाकडे आम्ही मांडली होती. पण